चला, गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांना गुड इव्हनिंग. बघा, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. ओके, ठीक आहे, येतोय ना आवाज वगैरे? चला, सगळ्यांना गुड इव्हनिंग सांगा बरं, व्यवस्थित आवाज आहे का सांगा. ठीक आहे, तुमच्या ज्या काही सगळ्या प्रश्नांची उत्तरे आहेत तर ते आपण या सेशन मधून देणार आहे, त्यामुळे आपण एकदम निवांत सेशन घेतलाय. ज्या बऱ्याच समस्या आहेत बऱ्याच जणांना, तर त्याबद्दल आपण फक्त चर्चा करूया. ठीक आहे, <clears throat> okay. आता लक्षात घ्या की NCL संदर्भामध्ये आणि तुमचं जे EWS certificate आहे ते बऱ्याच जणांचं समस्या आहेत की जे NCL certificate आहे ते नेमकं कोणत्या तारखेचं गरजेचं आहे, तसंच EWS certificate कोणत्या तारखेचं गरजेचं आहे. ठीक आहे, तर याबद्दल बघा की तुमच्याकडे NCL certificate हे चालू वर्षाचं म्हणजे 25-26 असेल, म्हणजे त्यांनी पण सांगितलं होतं आणि आपण त्या दिवशी पण बोललो होतो की हे नंतरचं चालू शकतं, बरोबर. तर NCLचं सर्टिफिकेट तुमच्याकडे समजा आत्ता नसेल आणि तुम्ही म्हणला की समजा आम्ही आत्ता काढून अपलोड करू का, तर तुम्ही या 4-5 दिवसामध्ये NCLचं सर्टिफिकेट काढून ते अपलोड केलं तरी ते चालू शकतं. ठीक आहे, तसेच तुमच्याकडे EWS certificate सुद्धा चालू शकतं. फक्त आता बऱ्याच जणांचं असं मत आहे की आम्ही काय करतो, ज्या काय कास्ट वगैरे आहे ती बदलतो. तर बघा, तुम्ही ज्यावेळेस नोंदणी करता ना, नोंदणी म्हणजे तुम्हाला तिथं वेगळी माहिती काही भरायची नाही, लक्षात घ्या. फक्त वेगळी म्हणजे तुम्हाला नोंदणी करत असताना आपली जी प्रॉपर माहिती असते तर ती सगळी ऑटोमॅटिक तिथं येते. म्हणजे तुमचं नाव तुम्ही टेट परीक्षेच्या नावाने दिली तर त्या नावाने सगळी माहिती येते, त्यामुळं तुम्हाला कास्ट बदलता येत नाही, तुमची बर्थ डेट बदलता येत नाही, परंतु तुम्ही बर्थ डेट तुम्ही चेंज करू शकता, परंतु कास्ट वगैरे बदलायचा कोणताच ऑप्शन नाही दिला. त्यामुळे तुम्ही टेट परीक्षा ज्या नावाने पण दिलेली आहे किंवा टेट परीक्षा ज्या कास्टचा उल्लेख तुम्ही केलेला आहे तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येत नाही. बघा, आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बदल नाही करता येत, तरी सुद्धा बऱ्याच जणांच्या म्हणजे प्रश्न असतात की सर आम्हाला आता आम्ही पाठीमागं OBC मधून फॉर्म फिलअप केला होता तर आम्हाला ओपन मध्ये आता फॉर्म फिलअप करता येईल का, तर तुम्हाला ओपन मधून फॉर्म फिलअप करता येत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्ही जी कास्ट तुमची आहे तीच कास्ट तुमची येते. ठीक आहे. मग तुम्हाला जर समजा डेट ऑफ बर्थ मध्ये कोणाची काही मिस्टेक असेल तर डेट ऑफ बर्थ तुम्हाला बदलता येते. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, रिक्वेस्ट फॉर चेंज करायचे, request for change in data करायचे आणि नंतर तुम्ही जिल्हा परिषद जे निवडणार तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये बदल करू शकता. तसंच महिलांच्या बाबतीमध्ये सुद्धा, महिलांच्या बाबतीमध्ये पाहते विशेष एक गोष्ट लक्षात घ्या की बरेच जण फॉर्म भरायच्या आधीच विचारतात की सर आमचा असं बदल होईल का किंवा या ठिकाणी मिसमॅचचा प्रॉब्लेम येईल का. तर लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म प्रत्यक्षात भरायला सुरुवात करा. फॉर्म भरत असताना काय करायचे, तुमची जी काय सगळी इन्फॉर्मेशन आहे ती भरा, कुठपर्यंत, TET आणि CTETच्या माहितीपर्यंत. आणि TET आणि CTETची माहिती फिलअप करत असताना जर समजा तुम्हाला मिसमॅचचा प्रॉब्लेम आला, आता बघा तिथं सुद्धा बरेच जण काय करतात की फर्स्ट नेम तुमचं जे आहे, फर्स्ट नेम म्हणजे तुमचं स्वतःचं नाव असणार आहे, त्यानंतर तुमचं वडिलांचं नाव असेल आणि लास्ट नेम म्हणजे तुमचं सरनेम असेल. मग तुम्ही TET CTET मध्ये कसं नाव टाकलं हे नाही बघायचं, तर तुमचं टेट मध्ये तुम्ही जसं नाव टाकले, टेट मध्ये तुमचं फर्स्ट नेम आधी असणार आहे स्वतःचं, नंतर मिडल नेम असेल आणि नंतर लास्ट नेम असेल, तर तसंच तुमचं नाव जे खालचं आहे ते टाकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला मिसमॅचचा प्रॉब्लेम नाही येणार. तरी काही काही प्रॉब्लेम येऊ शकतात, लग्नानंतरचं नाव बदललेलं असेल महिलांच्या बाबतीमध्ये, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, रिक्वेस्ट पाठवायची. जिल्हा परिषद तुम्हाला जी जवळची जिल्हा परिषद असेल त्या जिल्हा परिषदेची निवड करायची आणि तुम्ही त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जायचं आहे आणि जे काही डॉक्युमेंट्स असतील ते घेऊन जायचे सोबत, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जे काही करेक्शन असेल ते करेक्शन करता येईल, म्हणजे नावामध्ये मिसमॅच जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करता येईल. तर हे महिलांनी विशेषतः करायचे, कारण हे तुम्हाला करावं लागेल, म्हणजे सगळ्यांनीच नाही. त्यामुळं म्हणजे बरेच जण म्हणतात की सर आमच्या बाबतीमध्ये तो प्रॉब्लेम येईल का, तो प्रत्येका बाबतीमध्ये प्रॉब्लेम येणार नाही किंवा येतही नाही, फक्त काही जणांच्या बाबतीमध्ये तो प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सगळ्यांनीच तिथं टेन्शन घेण्याची काही गरज नाही. हा, आता बघा सगळ्यात महत्वाचं म्हणजे NCL चा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि जर तुम्ही समजा NCL ला नो केलं असेल आणि तुम्ही फॉर्म सर्टिफाय केला असेल तर तुम्ही फॉर्म अनसर्टिफाय करूनही परत ती माहिती बदलू शकता. हे विशेष आहे, लक्षात घ्या. तुम्हाला फॉर्म अनसर्टिफाय करता येतो आणि फॉर्म अनसर्टिफाय करून तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. हा, आता तुमचा पदवीच्या विषय बाबतीमध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे, तर एक लक्षात घ्या की तुमचा जो पदवीचा विषय असतो ना तो प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज हे वेगवेगळे विषय असतात. आता मी एक उदाहरण देतो की पुणे युनिव्हर्सिटीचं, पुणे युनिव्हर्सिटीमध्ये काय होतं, एकाच विषयातून डिग्री ही दिली जाते, म्हणजे मेन एक विषय असतो, बाकीचे तुमचे ऑप्शनल किंवा गौण विषय असतात. तर मग तुम्ही काय करायचं, तुमचं डिग्री सर्टिफिकेट बघायचंय, डिग्री सर्टिफिकेट वरती तुमचा कोणत्या विषयातून तुम्हाला पदवी दिलेली आहे तोच विषय, एकच विषय टाकायचा. म्हणजे आता ते पुणे युनिव्हर्सिटी बद्दल मी बोलतोय, बाकीच्या बऱ्याच युनिव्हर्सिटी आहेत. YCM बद्दल मी जर तुम्हाला सांगितलं, तुम्हाला त्या दिवशी पण मी बोललो होतो की YCM युनिव्हर्सिटीमध्ये काय होतं, बऱ्यापैकी दोन विषयातून पदवी दिली जाते. म्हणजे तुमचा समजा सुरुवातीला हिस्ट्री विषय असेल आणि नंतर तुमचा मराठी विषय असेल किंवा हिस्ट्री इंग्रजी असे विषय असतात, तर तुम्ही त्या ठिकाणी विषय दोन्ही पण टाका. आता तिथं परत काही जणांचे प्रॉब्लेम, म्हणजे मी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं की तुम्ही दोन्ही विषय टाका, की लगेच बऱ्याच जणांचा एक वेगळा लगेच त्याला प्रश्न येतो, प्रतिप्रश्न येतो की सर मग आम्ही पहिला विषय कोणता टाकू? ते लक्षात घ्या, पहिला दुसरा असा काही प्रॉब्लेम नाही. तुमचे समजा 3 मेन विषय असतील तर ते कोणत्याही क्रमाने टाका, तुम्हाला त्या तीनही विषयांचे पसंतीक्रम जनरेट होतील, बरोबर? हे लक्षात घ्या की तुम्ही ते कोणत्याही क्रमाने टाका, तुम्हाला त्या तीनही विषयांचे तुम्ही पहिला टाकला म्हणून तुम्हाला त्याचे जास्त पसंतीक्रम येतील, शेवटी टाकला म्हणून तुम्हाला त्याचे कमी पसंतीक्रम येतील, असं काय नाही. तुम्ही ते कोणत्याही क्रमाने टाका, त्याचे 3 विषय तुम्हाला टाकायचे, तुमचे 3 विषय असतील मेन तरच टाका. जर तुमचे फक्त एकच विषय मेन आहे किंवा दोनच विषय तुमचे मेन असतील तर मात्र लक्षात घ्या तुमचे जेवढे मेन विषय असतील तेवढेच टाका. वायसीएमचं झालं की वायसीएम मध्ये शक्यतो काही जणांचा एकच विषय मेन असतो, म्हणजे असंही नाही की बघा प्रत्येकाचाच या ठिकाणी फक्त 2 विषय मेन असतील. वायसीएम मध्ये काही जणांचा एकच मेन विषय असतो, शक्यतो लँग्वेज मध्ये तो तसं येतं की फक्त एकच विषय मेन असतो, मग त्यांनी फक्त एकच विषय मराठी किंवा हिंदी तुमचा जो मेन असेल तोच टाकायचा, बाकीचे उगाच ऑप्शनल सब्जेक्ट पण टाकू नका, हे महत्वाचं. त्याच्यानंतर ज्यांची मराठवाडा युनिव्हर्सिटी आहे तर त्याच्यामध्ये 3-3 विषय मेन असतात. किती? 3 विषय मेन असतात. मग तुमच्या डिग्री सर्टिफिकेट वरती मी बघितलं सर्टिफिकेट की त्याच्यावरती 3 मेन विषय, तर तुम्ही तीनही टाकायचे. मग परत आता असा प्रश्न नका विचारू की सर क्रम कोणता टाकू, तर लक्षात घ्या मी सांगितलं तीनही विषय तुम्ही क्रमाने कसाही क्रम टाका, तुम्हाला ज्यावेळेस पसंतीक्रम जनरेट होणार आहे त्यावेळेस तीनही विषयांचे पसंतीक्रम जनरेट होतील. त्यामुळं तुम्हाला पसंतीक्रम देत असताना मग तुम्ही विचार करायचा की मग मी कोणता पसंतीक्रम देऊ. आता एक तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगतो की तुम्ही जर समजा चुकून एखादा चुकीचा विषय टाकला, फक्त तुम्हाला मग नंतर डोकेदुखी होते कधी, ज्यावेळेस तुमचे पसंतीक्रम जनरेट होतात त्यावेळेस मग नेमका मी पसंतीक्रम कोणता देऊ, कारण पसंतीक्रम भरपूर येतात. मग माझा मेन विषय, तुमचा जो काही मेन विषय असेल त्याच्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झाले की तुमचा ताप पुढचा वाचतो. परंतु जर तुम्ही जास्त चुकीचेच पसंतीक्रम किंवा चुकीच्या विषयाची नोंद केली, चुकीचे पसंतीक्रम येणार, मग त्यावेळेचा ताप तुमचा वाढणार आहे. म्हणून आत्ताच तुम्ही काय करा, योग्य असे विषय तुमचे तिथं नमूद करा, हे लक्षात घ्या सगळ्यांनीच. बऱ्याच युनिव्हर्सिटीमध्ये बरेच जण काय करतात, जी नॉर्मल डिग्री आहे म्हणजे सर्वसामान्य डिग्री आहे ती घेतात. मग ज्यांची सर्वसामान्य डिग्री आहे म्हणजे तुम्हाला जे तुमचं डिग्री सर्टिफिकेट असतं त्याच्यावरती मेन्शन असतं की तुम्ही या या स्नातक म्हणून तुम्ही काय केली डिग्री घेतली किंवा कलामधून तुम्ही डिग्री घेतलेली आहे, तर अशांनी काय करायचं, तुमचे जे काय मेन जे काय तुम्हाला वाटतायत ना 2-3 सब्जेक्ट, ते तुम्ही 3 सब्जेक्ट टाकून द्या. कोणाचे, ज्यांची सर्वसामान्य डिग्री आहे त्यांच्यासाठी. जर तुम्हाला वाटलं जास्त टाकायचे तुम्ही जास्तही टाकू शकता, परंतु 3च आपल्याला द्यायचे आहेत पा. ठीक आहे वैभव सर, मी सांगितलं मुक्त विद्यापीठामध्ये तुमचे काहींचे 2 विषय असतात, काहींचे एकच विषय असतो, काहींचे 3 विषय असतात. डिग्री सर्टिफिकेट वर त्याचा उल्लेख आहे, वायसीएम ला उल्लेख आहे, तर तो लक्षात घ्या. डोमासाईलची व्हॅलिडिटी किती असते, तर डोमासाईल अगदी फाटेपर्यंत तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, अगदी आपल्यापर्यंत जोपर्यंत आहे, एखाद्या लॅमिनेशन केलं असेल तर अगदी ते 15-20 वर्ष पण झालेलं असेल तरी डोमासाईलला काय प्रॉब्लेम नसतो. डोमासाईलला काय व्हॅलिडिटी असणार सांगा, आपण आपला काय महाराष्ट्र बदलणार आहे का आपला अजून वेगळं काय बदलणार आहे, असं काही नाही. तुमच्याकडे जे सर्टिफिकेट असेल ते ठेवा. फक्त व्हॅलिडिटी कोणत्या 2 डॉक्युमेंटला असते बघा, तुमची जी व्हॅलिडिटी असते ते फक्त तुमच्या NCL ला असते आणि ज्यांचं EWS आहे त्याच्यासाठी फक्त व्हॅलिडिटी असते, बाकीच्या कुठल्याही डॉक्युमेंटला पहा व्हॅलिडिटी नसते पहा. ठीक आहे. हा, आता त्यानंतर बघा डिग्री सर्टिफिकेट म्हणजे तुमचं बीएड झालेलं असेल किंवा समजा तुमचं बीएड असेल किंवा समजा तुमचं काय असेल बीए वगैरे असेल आणि जर तुमच्याकडे पहा डिग्री सर्टिफिकेट नसेल, म्हणजे बऱ्याच जणांकडे डिग्री सर्टिफिकेट काढलेलेच नाहीत. आता बघा डिग्री सर्टिफिकेट काढण्यासाठी डिग्री सर्टिफिकेट काढा याबद्दल आपण खूप दिवसापूर्वी तुम्हाला मी सांगितलेलं होतं की तुम्ही ते सर्टिफिकेट काढायला सुरुवात करा, पण आपण काय करतो, ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आपण त्याच्या पाठीमागे लागतो. ठीक आहे, तर लक्षात घ्या तुम्ही काय करायचं आहे, आता तुम्ही डिग्री सर्टिफिकेट काढायला नोंद सुरू करा, म्हणजे त्या ठिकाणी ऍप्लिकेशन करा. वाट बघा कधीपर्यंत, की जोपर्यंत समजा तुम्हाला सर्टिफिकेट येत नाही. आता जर समजा 2 दिवस राहिलेत ना, सर्टिफिकेट नाही आलं, तर मग तुम्ही तुमचं जे मार्कशीट आहे आणि जे काही पासिंग सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करून टाका, बिनधास्त अपलोड करून टाका, जे असेल ते असेल. म्हणजे नाहीच आलं तर तुम्ही काय करा, बरोबर की नाही, मग तोपर्यंत मात्र प्रोसेस करा. मग तुम्ही काय करणार, चला आपलं ऍप्लिकेशन झालंय, आपण मार्कशीट भरलेत, मग आता चला डिग्री सर्टिफिकेट पण ज्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची आठवण होईल त्यावेळेस तुम्ही पळापळी करणार, तर त्यावेळेस काय करू नका, मग आत्ताच ती अप्लाय करा, म्हणजे त्या निमित्तानं तुमचं डिग्री सर्टिफिकेट तुमच्या घरी येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा काय पहा, कोणाचा काय प्रश्न होता, एक मिनिट. हा, 12वीचं माध्यम, 12वी सायन्सचं माध्यम कोणतं टाकायचं, तर 12वी सायन्सचं माध्यम हे इंग्रजी टाकायचं. ठीक आहे. हा, 2026 पर्यंत तुमचं जे काय पहा सर्टिफिकेट असेल NCL ते पहा चालतं. गॅजेट मॅरेज सर्टिफिकेट आता लागत नाही, गॅजेट तुमचं मॅरेज सर्टिफिकेट आता लागत नाही, लक्षात घ्या. MSCIT medium इंग्रजी टाका. ओपन युनिव्हर्सिटीमध्ये BA झालेला आहे, मराठी इतिहास विषय थर्ड इयरला होते, तर तुम्ही मराठी आणि विषय, मराठी आणि इतिहास विषय टाकायचे, तुम्ही दोन्ही सब्जेक्ट टाकायचे. आणि PG English मध्ये झालेला आहे तर मराठी इतिहास आणि इंग्रजी विषय, हा तुम्ही PG ला इंग्रजी विषय टाकू शकता सर, PG ला तुमचा इंग्रजी विषय असेल आणि BA ला तुमचे जे काय दोन विषय आहेत ते तुम्ही पण टाकू शकता. ठीक आहे. 12वीला मराठी ऐवजी पाली विषय आहे तर सेकंड लँग्वेज कोणतं टाकावं. आता बघा तुमचं 12वी आणि 10वी वाल्यांचं तुम्ही तुमचं मार्कशीट काढायचंय, तिथं क्रमाने विषय बघा, म्हणजे भाषा विषय बघा, तुमची भाषा पहिली कोणती होती ते तर लिहिलंय बघा वरती. तुमची जी पहिली भाषा आहे ना 12वी मध्ये पहिली भाषा तुमची इंग्रजी असते, म्हणजे सगळ्यांची भाषा तुमची इंग्रजी असते, नंतर तुमची दुसरी मराठी असेल, पाली असेल, संस्कृत कोणतीही असेल, तर त्याच क्रमाने तुम्ही टाका, पहिली भाषा दुसरी भाषा, तिथं क्रम आहेत, ज्या क्रमाने लिहिले तिथं भाषा तुमचं 10वीला पण त्याच क्रमाने आहे, तर त्याच क्रमाने तुम्ही भाषा टाका, पहिली भाषा कोणती, दुसरी कोणती, तिसरी कोणती. हे कोणासाठी झालं, हे 10वी आणि 12वी साठी झालं. BA साठी तुमचा मेन सब्जेक्ट असेल तो तुम्ही टाकायचा आणि MA तुमचं ज्या ज्या विषयातून MA pass झालेला असेल तेवढे विषय तुम्ही नोंदवू शकता.
म्हणजे एखाद्याचं MA 3 विषयातून झालं असेल, एखाद्या 2 विषयातून झालं असेल, तुम्ही तेवढे विषय खाली ऍड करत चला. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा एक विषय नोंदवला, ती माहिती ऍड करा, नंतर परत तुमचं दुसऱ्या विषयातून MA झाला असेल तर परत तुम्ही तिथं MA नोंदवण्यासाठी परत प्रोसेस करा, तुमचा तो दुसरा या ठिकाणी विषय नोंदवला जाईल. ठीक आहे, नोंदवता येतात. बऱ्याच जणांचं BA पण झालं असतं, BSc पण झालं असतं, तर तुम्ही BA BSc सुद्धा परत परत तिथं नोंदवू शकता. म्हणजे BA तुम्ही एकदा नोंदवलं की परत तुम्ही BSc साठी परत एकदा नोंद करा, ग्रॅज्युएशन निवडा, परत BSc नोंद करा. ठीक आहे, तुम्ही BA BSc हे नोंदवू शकता. ठीक आहे, हा BSc agriculture, आता लक्षात घ्या, तुमचा BSc ऍग्रिकल्चरचा किंवा एखाद्याचा केमिकल सायन्स केलंय त्याचा मेन सब्जेक्ट कोणता आहे ना, हा तुम्हाला तुमच्या सर्टिफिकेट वरून समजेल. ठीक आहे, तुमचा कोणता मेन सब्जेक्ट आहे तो तुम्ही तो मेन सब्जेक्ट टाका. कारण काय लक्षात घ्या की BSc ला तुमचा किंवा जो BSc agri आहे तुमचा सब्जेक्ट कोणता आहे तो तुम्हाला एकतर तुमच्या युनिव्हर्सिटीला विचारा की कोणता सब्जेक्ट आहे तो. बाकीच्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की ज्यांचं नॉर्मल BSc असतं त्यांचं केमिस्ट्री, बायोलॉजी, झुओलॉजी हे विषय असतात. काहींचा पुणे युनिव्हर्सिटीमधून तुम्ही जर केला असेल तर एकच विषय तुम्हाला असतो. बाकी ज्या काही विषय असतात, हा RTMU मधून 5-5 विषय असतात, बरोबर आहे. RTMNU युनिव्हर्सिटीमध्ये 5 सब्जेक्ट असतात, त्याचं सांगा. हा बघा, जर तुमचं RTMNU ही जी युनिव्हर्सिटी असेल याच्यामध्ये 5 सब्जेक्ट असतात, म्हणजे थोडक्यात तुमची नॉर्मल डिग्री, बरोबर ना. तर मग तुम्ही काय करा, जे तुम्हाला महत्वाचे विषय वाटतात ना ते 3 विषय तिथं महत्वाचे टाकून द्या. आता महत्वाचे कोणते याच्यासाठी परत कमेंट नका करू. मग कुठल्या विषयाला मेरिट कमी लागेल, कुठल्या विषयाला मेरिट जास्त लागेल याचं काहीही लक्षात घेऊ नका, कारण मेरिट जास्त लागेल मेरिट कमी लागेल हे तुमच्या हातामध्ये नाही. ठीक आहे, तुमच्या हातामध्ये फक्त माहिती व्यवस्थित भरणं एवढंच आहे. कारण तुम्हाला असं वाटत असेल की पाठीमागं 22 मध्ये मॅथ्स सायन्सचं मेरिट कमी लागलं होतं, मग आता पण कमी लागेल का, असं बिलकुल नाही झालेलं. कारण जागाच कमी आल्या त्या विषयांच्या, त्याच्यामुळे मेरिट पण मॅथ्स सायन्सचं पण जास्त लागलं, सगळ्याच विषयांचं जास्त लागलं. आणि मी तुम्हाला कायम सांगतो, पहिली ते पाचवीचं मेरिट सोडून बाकीचं सहावी पासून पुढचं मेरिट हे जास्तच लागतं. त्यामुळं कुठल्या विषयाचं किंवा कुठल्या कास्टचं या ठिकाणी मेरिट कमी लागतं असं काही नसतं. त्यामुळे समजून घ्या की जागा किती येते त्याच्या ते सगळ्या गोष्टी पण डिपेंड आहेत. त्यामुळं तुम्ही बरोबर तुम्हाला जे काही महत्वाचे विषय वाटतात, बाबा हे 2 माझे महत्वाचे विषय आहेत, हे 3 महत्वाचे विषय आहेत, म्हणजे हे ज्यांचे जे 5-5 विषय किंवा ज्यांची सर्वसामान्य डिग्री असते तर त्यांच्यासाठी मी सांगतोय. ठीक आहे, बाकीचे ज्यांचे काही मेन सब्जेक्ट असतील तेच विषय टाका, तुमचे गौण सब्जेक्ट पण टाकू नका. हा, आता एक सगळ्यात महत्वाचं SEBC आणि EWS धारक आहेत त्यांच्यासाठी महत्वाचं बघा, तुम्ही CTET परीक्षा दिली, CTET परीक्षा देत असताना तिथं आपल्याला ओपन मधूनच परीक्षा द्यावी लागते. ठीक आहे, बघा समजून घ्या, ज्यांनी CTET परीक्षा दिली, जे SEBC मध्ये येतात किंवा जे EWS मध्ये आहेत त्यांच्यासाठी हे महत्वाचं त्यांनी समजून घ्या की तुम्ही ओपन मधून परीक्षा दिली, ओपन मधून परीक्षा दिल्यामुळे जर तुम्हाला 90 मार्क CTET मध्ये मिळालेले असतील तरच तुम्हाला सर्टिफिकेट हे डिजिलॉकरला म्हणजे मिळतं, निघतं, अन्यथा तुम्हाला डिजिलॉकरला सर्टिफिकेट मिळत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला पासिंगचं सर्टिफिकेट मिळत नसतं, 90 मार्क मिळेल तर पासिंगचं सर्टिफिकेट मिळत असतं. मग तुम्ही काय करायचं, तुम्ही महाराष्ट्रामध्ये पास गणले जाता, कोण SEBC आणि जे EWS आहेत ते लोक.
तर मग तुम्ही काय करायचं, डिजी लॉकरवरून जे मार्कशीट निघतं ते मार्कशीट काढायचं, त्याचा जो काही नंबर असेल रोल नंबर तो टाकायचा आणि मार्कशीट अपलोड करायचा, निश्चिंत राहायचं. ठीक आहे, तुम्हाला पसंतीक्रम येतील, तुमची निवडही होईल आणि या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं की तुमचा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणता प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, जास्त काही डोकं चालवू नका, तुमचं मार्कशीट काढा आणि अपलोड करा, बिनधास्त अपलोड करा, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याचा मी व्हिडिओ सुद्धा सकाळी टाकलेला होता की EWS आणि SEBC साठी 5% सवलत तुम्हाला कशा प्रकारे दिलेली आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला त्या सेंट्रलला EWS मधून किंवा SEBC मधून तुम्हाला फॉर्म भरता येत नाही म्हणून तो प्रॉब्लेम आहे. फक्त याच दोन कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये ही सवलत आहे. बाकीचे बघेल लगेच OBC वाल्यांनी कमेंट करू नका की सर आम्हाला आहे का, तर तुम्हाला नाही. ठीक आहे, हे गोष्टी समजून घ्या. <clears throat> हा, मी सांगितलं की तुमचं या ठिकाणी जे काही असेल तुमचं SEBC वाले आणि EWS साठी तुम्हाला 5% सवलत आहे, तुम्ही तिथं मार्कशीट अपलोड करून टाका. माझे CTET सर्टिफिकेट डिजी लॉकरवरून तुमचं येत नसेल तर ते काढून घ्या. त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्यानुसार बघा. वैभव सर काय म्हणतात, बीएड झाले आहे, डीएड चालू आहे, CTET paper 1 आणि CTET दोन्ही पास आहे, तर दोन्ही टाकू की फक्त बीएड कंप्लीट आहे म्हणून CTET paper 2 टाकू? तर एकच टाका सर. ठीक आहे, तुमचं डीएड चालू आहे, डीएड ची माहिती टाकू नका, पेपर 1 ची माहिती तुम्ही टाकू शकता, पेपर 1 ची माहिती टाका, बीएड प्लस पेपर 1 आणि 2 टाका, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला पेपर 1 वरती कुठल्याच प्रकारचे पसंतीक्रम जनरेट नाही होणार. ठीक आहे, तुम्ही टाकून द्या, काही अडचण नाही. पहा, महिला आरक्षणासाठी कुठलंही सर्टिफिकेट काढावं लागत नाही. सलमा मॅडम किंवा बाकीच्या ज्या काही इतर महिला असतील, महिला भगिनी असतील, ओपन मध्ये असतील, ओपन मध्ये असाल तुम्हाला कोणत्याही प्रकारचं महिला आरक्षण सर्टिफिकेट काढण्याची गरज नसते. ओके, 14 मे ची पावती आहे, डोमासाईल 15 मे नंतर मिळालं चालेल का? तर चालेल, काही अडचण नाही, चालून जाईल. डोमासाईला शक्यतो काही प्रॉब्लेम येणार नाही, चालून जाईल पहा. ठीक आहे, ज्यांचं SEBC certificate CTET देताना नव्हतं पण रिझल्ट लागल्यावरती काढलं 14 मे, चालेल प्रीतम सर, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काहीच अडचण नाही, बिनधास्त भरून टाका. ठीक आहे, SEBC आणि EWS काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही भरून टाका. ओके, अजून काय प्रश्न आहेत का बघा, आपण जे काय प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची होती ती मी दिलेली आहेत. अजून बघा, हा महिलांच्या बाबतीमध्ये एक खूप मोठा प्रश्न विचारला जातो की सर आम्ही टेटचा फॉर्म पतीच्या नावाने भरलाय, तुमचं पतीचं नाव तिथं येणार आहे, तुम्हाला तिथं नावामध्ये बदल नाही करता येत, मग तुमचे डॉक्युमेंट हे वडिलांच्या नावाने असतील तर तुमचं डॉक्युमेंट जे काय आहे त्याच नावाने तुम्ही बाकीची माहिती फिलअप करा. बाकी तुम्हाला गॅजेट, मॅरेज सर्टिफिकेट हे तुम्हाला मागितलं जाईल कधी, ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुम्हाला गॅजेट मागितलं जाईल. आता गॅजेट वगैरे तुम्हाला काही काढायची गरज नाही, अपलोड कुठेही करायचं नाही. त्यामुळं तुम्ही नंतर गॅजेट काढलं, अजून 4 दिवसांनी काढलं, अजून 2 महिन्यांनी काढलं, किंवा ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेस वाटलं की आता मला गॅजेटची गरज लागेल त्यावेळेस काढलं तरीही चालेल. परंतु माझं एक मत आहे की तुम्ही काय आधी काढून घ्या, तुम्हाला काय प्रॉब्लेम, परंतु काही जणांचं असतं की चला गरज लागेल त्यावेळेस आपण काढू. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं नाही. ठीक आहे, सगळ्यांचेच लहान कुटुंब आहेत त्यामुळे <laughs> सगळे टेन्शन पण घेऊ नका.
BSc certificate सोबत कोणत्या सेमिस्टरचं मार्कशीट अपलोड करायचं? तर फायनलचं करायचं सर, फायनलचं करायचं. BCS ला सगळे कॉम्प्युटरचे सब्जेक्ट स्पेशलाइज होते, तर तुम्ही कॉम्प्युटर सायन्स म्हणून टाकून द्या सर. BCS ला तुमचा जो काही एक असेल, BCS म्हणजे कॉम्प्युटर सायन्स. पर्सेंटेजचा फॉर्म्युला तुमच्या तुमच्या कॉलेजला विचारा, तुमच्या युनिव्हर्सिटीला विचारा. ठीक आहे, त्याबद्दल म्हणजे मला काय एवढं सांगता नाही येणार, काही युनिव्हर्सिटीचं मी सांगू शकतो पण सगळ्याच नाही पहा. ठीक आहे, सगळ्याच ह्याचं मी सांगू नाही शकत, तुम्ही तुमच्या कॉलेजशी कॉन्टॅक्ट करून ती माहिती पण घेऊ शकता की तुमचा फॉर्म्युला काय आहे. म्हणजे ज्यांचा CGPA मध्ये आहे त्यांनी काय करायचंय, तुमची एकूण तुमच्या टक्केवारीमध्ये काढायचंय आणि ती माहिती तुम्हाला तिथं भरायची एकूण टक्केवारीमध्ये. टेट फॉर्म भरताना TET mark 86 टाकले होते, पण ओरिजिनल सर्टिफिकेट 85 आहेत, चेंज करता येतील. तुमचे मार्क तुम्ही बदलू शकता, MEd ची माहिती पण टाकता येते. माझं मराठी मीडियम होतं 10वी मध्ये, मी एक पेपर उर्दू आयसोलेटेड पास झालो, तर उर्दूची माहिती मला नाही माहिती भरता येते की नाही सर, तुम्ही ते बघून घ्या. उर्दूची माहितीचा ऍड करता येईल किंवा ते मी नाही सांगू शकत, कारण मी ते बघितलेलं नाही. ठीक आहे, भरता येत असेल तर भरून टाका, बिनधास्त भरून टाका, भरता येत असेल तर भरून, परंतु उर्दूचा कारण माझा काही त्याच्याशी संबंध नाही, म्हणजे मी तर काय बघितलं नाही अजून ते. ठीक आहे, तुमचं असेल, तुम्हाला भरता येत असेल तर बिनधास्त भरून टाका. एप्रिल महिन्यापासून लातूर महानगरपालिकेकडून EWS सर्टिफिकेटचा प्रयत्न केला, परंतु सर्व्हर प्रॉब्लेममुळे त्याच्याकडे ते झाले नाही. 9 मेला अप्लिकेशन सबमिट झाले, सर्टिफिकेट 25 मेला आलं, काही प्रॉब्लेम नाही पा. EWS काहीच अडचण नाही पा. EWS NCL तुमचं आत्ताचं असेल तरी चालेल, कारण ते उत्पन्नावरती आधारित आहे त्याच्यामुळे पा. ठीक आहे, ओपन महिला आहे, रहिवासी लागेल का नाही? ओपन मधून जे काय आपण ऍप्लिकेशन करतो ना त्याच्यासाठी कुठल्या प्रकारचं डोमासाईल पा लागत नाही. डोमासाईल कोणासाठी लागतं तर जे कॅटेगरीचा लाभ घेतात ना, कॅटेगरीचा, त्यांच्यासाठी फक्त डोमासाईल, बाकीच्यांसाठी डोमासाईल लागत नसतं पा. डोमासाईल अटेस्टेड केलं चालेल का? तर चालेल पा. EWS certificate जून मध्ये चालेल, चालेल, जून मध्ये चालेल. टेट फॉर्म मध्ये फादर नेम मध्ये 1 अल्फाबेट मिसिंग आहे, आधार कार्ड मध्ये पण आधार कार्ड चेंज करू का? नाही, काही गरज पा. आधार कार्ड दुरुस्त करून घ्या, परंतु बाकीच्या ह्याच्यामध्ये काय बदल करण्याची आवश्यकता नाही पा. माझं DTEd graduation final YCM चे एकच वर्ष झाले, भरावं का? भरून टाका, काही प्रॉब्लेम नाही. YCM आपण एक्सटर्नल देत असतो, त्याच्यामुळे नाही प्रॉब्लेम पा. दहावीला हिंदी संस्कृत विषय होता 50-50 मार्कासाठी, हिंदी संस्कृत दोन्ही भरून टाका सर. संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी आहे, डिग्री सर्टिफिकेट सब्जेक्ट नाही, मी ऑप्शनल सब्जेक्ट टाकू का कंपल्सरी? ऑप्शनल टाकायचा सर, ऑप्शनल, कंपल्सरी नाही. टेट हजबंडच्या नावाने भरलाय फॉर्म, डॉक्युमेंट फादरच्या नावाने आहेत. मी पोर्टलवर तुम्हाला ऑप्शनच नाही. बघा लक्षात घ्या, सगळ्या महिलांनी लक्षात घ्या, तुमचा तिथं काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही म्हणताय की मी टेट परीक्षा या नावाने दिली, तुम्ही टेट परीक्षा ज्या नावाने दिली ना त्याच नावाने तुमचं रजिस्ट्रेशन तिथं झालेलं आहे, ऑलरेडी झालेलं आहे. तुम्हाला आता काहीच नाही करायचं, तुम्ही फक्त काय करायचंय, आपला रोल नंबर टाकायचा आहे, आपला ID टाकायचा आणि पुढची प्रोसेस फक्त तुमची बरोबर आहे का ती चेक करायचं. तुम्ही नवऱ्याच्या नावाने भरलाय म्हणून तुम्हाला आता नाव बदलता येणार आहे का? अजिबात तुम्हाला बदलता नाही येणार. ज्या नावाने तुम्ही फॉर्म भरलाय त्याच नावाने तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे. ठीक आहे, त्यामुळे तो प्रश्न या ठिकाणी निरर्थक आहे, प्रश्न विचारू नका कोणाला. ठीक आहे, विशेष शिक्षक जागा येणार का? तर येतील ना, येतील येतील जागा येतील, पण किती येतील ते विचारू नका. इंग्लिश स्पेशल आहे, जनरल जिओग्राफी आहे, तर दोन्ही विषय टाकायचे का? नाही, स्पेशल विषय तुमचा जो आहे तोच टाका मॅडम. ठीक आहे. CTET सर्टिफिकेट नंबर नसतो, रोल नंबर टाकायचा असतो. सीटेटचा सर्टिफिकेट नंबर नाही, रोल नंबर टाकायचा. ठीक आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही जे म्हणता ना की सर्टिफिकेट कोणतंही असू द्या, त्याच्यावरती नंबर काही असू द्या, त्याच्यावरचा नंबर असेल ना तो टाकून द्या. एवढं नंबर वगैरे कोणी इतकं बारीक बघत नाही. आणि जरी तुम्ही त्या सर्टिफिकेटवरती जे काही नमूद आहे तो कुठलाही एक नंबर टाकला कुठल्याही कॉपरेटला, तर तुम्ही म्हणू शकता ना बाबा हा बघा या सर्टिफिकेट नंबर आहे की नाही. फक्त उद्या असं नको की सर्टिफिकेट नंबर म्हणजे त्याच्यावरती नंबर नसताना तुम्ही वेगळाच काहीतरी टाकला, तुम्हाला ते दाखवता येतं बाबा मला वाटलं की हा सर्टिफिकेट नंबर आहे, त्यामुळे त्याचा इतका बारीक विचार नाही करायचा, फक्त तुमच्याकडे ते असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जो नंबर टाकलाय ना त्या नंबरचा कागद तुमच्याकडे असायला पाहिजे. त्याच्यावरती 2-3 नंबर काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे असतील, तुम्ही त्या 3 पैकी कोणता एक नंबर टाका, म्हणजे आपण सांगू शकतो की बाबा हा नंबर आम्हाला वाटतं की हा सर्टिफिकेट नंबर आहे, म्हणजे तुम्हाला दाखवता आलं पाहिजे की बाबा ह्या कागदावरती हे आहे. परंतु बरेच जण काय करतात, त्या कागदावरती नसतं, वेगळंच काहीतरी टाकतात, मग त्यावेळेस अडचण येते. ठीक आहे, हे समजून घ्या. 6वी ते 8वी वर्गाकरिता BSW समाजकार्याची डिग्री असल्यास कोणता विषय निवडावा? तुमचा जो काही विषय आहे तो निवडा. ठीक आहे, वेगळा निवडता येत नाही, तुमचा जो विषय आहे तो निवडा. समाजकार्य असेल तर समाजकार्य निवडा. माझं 12वी बोर्ड अमरावती आहे, बट पोर्टलला पुणे टाकलं गेलं आहे, प्रॉब्लेम येईल का? अमरावती करा ना सर. CTET नावात बदल आहे, मिसमॅच दिसत आहे, काय करावं? मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल तर request for change in data. बघा तुम्हाला मिसमॅचचा प्रॉब्लेम आला तर सगळ्यांनी काय करायचंय, request for change in data करायचं. तुम्हाला जो जिल्हा निवडायचा आहे तो जवळचा जिल्हा निवडा आणि त्या जिल्हा परिषदेमध्ये बघा जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जायचंय, ते तुमची ओळखीचे सगळे पुरावे दाखवायचे आणि तुम्ही मिसमॅचचा प्रॉब्लेम काढून घ्यायचा. ठीक आहे. डीव्हीच्या वेळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागतात, लगेच लागतात, ठेवून नाहीत घेत, लगेच ठेवून वगैरे घ्यायचा विचार लागला होता, ठेवून नाही घेत कोण. माझी पदवी YCM मध्ये झालेली आहे, इंग्लिश, हिस्ट्री आणि पॉलिटिक्स आहे, तीनही विषय घ्या, तीनही विषय तुमचे मेन असतील, तीनही विषय घ्या. स्टेटचा फॉर्म भरताना चुकून ओबीसी झाली, SBC चे पूर्ण डॉक्युमेंट आहेत, रजिस्ट्रेशन करताना तुमचा ओबीसीच येणार, तुम्हाला SEBC करता नाही येणार. ठीक आहे बालाजी सर, तुम्ही ओबीसी मधून फॉर्म भरला टेटचा तर ओबीसीच तुमचं येत आहे तिथं, तुम्हाला SEBC करता येत नाही, हे समजून घ्या. तुम्ही आता वेगळी वेगळी कास्ट तुम्हाला निवडताच येत नाही. तुम्ही ओबीसी मधून त्यावेळेस फॉर्म भरलाय की नाही, तर तुम्ही आता तुमचा रोल नंबर टाका, तुमची कास्ट ही ओबीसीच असणार, तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करता येत नाही. कास्ट मध्ये पहा बदल करता येत नाही, लक्षात घ्या. अर्चना मॅडम काय म्हणतात, हिंदी संस्कृत दोन भाषा कशा निवडता येतील? मग तुमच्याकडे दोन आहेत तर दोन्ही निवडा ना, काय अडचण आहे. पहिली तुम्हाला दहावीला म्हटलंय ना, दहावीला का बारावीला तुम्ही संस्कृत म्हटलाय, तर पहिली तुमची संस्कृत असेल, दुसरी तुमची हिंदी असेल, निवडता येते, काय प्रॉब्लेम. तीन भाषा आहेत, दहावी बारावी सांगतोय मी, ग्रॅज्युएशनचं नाही. दहावी बारावीचं तुम्ही विचारले, दहावी बारावी सांगतोय मी. ठीक आहे, कशा निवडता येतील तर तुम्हाला पहिली भाषा, दुसरी भाषा, तिसरी भाषा असं निवडता येते.
Online download D.Ed marksheet upload करायचं का नाही? ऑनलाईन नाही चालणार, डुप्लिकेट पा काढून घ्या परीक्षेमध्ये जाऊन. बीएच्या टीसी वर नावाचं स्पेलिंग, टीसी कशाला लागतोय? टीसीचा नाही काय विचारू, टीसी नाही लागत कुठं, <laughs> टीसी कुठं तरी देऊन द्या, टीसी लागत नाही. तुमचं 10वीचं फक्त सर्टिफिकेट बघितलं जातं, टीसी वगैरे काय लागत नाही. CTET वरची बर्थ डेट चेंज करण्यासाठी रिक्वेस्ट करता येणार का? नाही करता येणार. CTET वरची तुम्हाला बदलताच येत नसते. MA चा रिझल्ट जुलै 25 लागला आहे, मला MA ची नोंद करता येईल का? जुलै 25चा नाही चालणार, जुलै 25 नाही, 14 मे पूर्वीचा पाहिजे. MSCIT compulsory लागते का? अजिबात नाही. पहा, प्रोव्हिजनल सर्टिफिकेट चालतं. CGPA मध्ये 2-3 पॉईंटचा फरक येत आहे, काही प्रॉब्लेम नाही. लक्षात घ्या, तुम्ही CGPA ची टक्केवारी काढताय ना, तुम्हाला 1-2 पॉईंटचा फरक असेल ना तर काही बिंदास टाकून द्या, काही प्रॉब्लेम येत नाही बघा, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नसतो. एवढे बारीक गोष्टी बघा, फक्त मोठ्या मोठ्या चुका करू नका. टक्केवारीमध्ये 1-2 टक्क्याचा फरक पडला, फक्त एक आपण कमी नको आणि खूप जास्त पण नको, ठीक आहे, लय जास्त पण नाही टाकायचं. सुनील नाव डिग्री सर्टिफिकेटवरती सुनील झालं आहे, पण इंग्रजीमध्ये सुनील बरोबर आहे. सुनील सर काहीच अडचण नाही येणार. मराठीला ऑप्शनल संस्कृत घेतला होता तर टाकता येईल का? मराठीला ऑप्शनल संस्कृत हो टाका ना, जो तुमचा विषय असेल तो टाकून द्या, जो विषय आहे तो टाकून देऊ शकता तुम्ही, ठीक आहे. ग्रॅज्युएशनला हे 3 सब्जेक्ट, फिजिक्स, कॉम्प्युटर ऍप्लिकेशन आणि काय जिओलॉजी, तर तुमचे तीनही सब्जेक्ट टाकून द्या सर. तुमचं कुठलं हे संत गाडगेबाबा आहे ना, तुमचं फिजिक्स, कॉम्प्युटर ऍप्लिकेशन आणि जिओलॉजी तीनही तुमचे मेन सब्जेक्ट येणार. ICTच्या जागा येऊ शकतात 11वी ते 12वीला, 11वी ते 12वीला पण येतील, ठीक आहे. कला कार्यानुभवाचा टॅब पोर्टलवर आहे का? नाही, मी नाही बघितला, बघून मी तुम्हाला सांगतो कला कार्यानुभवाचा आहे का, ठीक आहे. मी शॉर्ट वगैरे बघून टाकेल, कारण मी जे बघितले ते तुम्हाला मी सांगेल. मी नाही ते बघितलं नाही, पण मी तुम्हाला सांगतो उर्दूचं नाही मला माहिती, मी ते नाही सांगितलेलं किंवा मला मी बघितलं पण नाही, ते बघून सांगेल किंवा तुमचं बाकीचं असेल ते बघून सांगेल. TAIT परीक्षेचा फॉर्म ओपन मधून भरला होता, परीक्षा दिल्यानंतर मी SEBC certificate काढलं. महेश सर, तुम्हाला ओपन मधूनच भरावं लागेल, ओपन मधून तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल, तुम्हाला भरता येत नाही पहा, त्याच्यामध्ये आता बदल नाही करता येत बघा. तुम्ही TAIT मध्ये जी कास्ट वगैरे टाकली ना तीच तुम्हाला भरता येते, तुम्हाला नवीन भरता येत नाही, बदल करता येत नाही बघा, ठीक आहे. भाग्यश्री मॅडम म्हणतात माझं MA history second year चालू आहे, कसं चालेल हो? <laughs> नाही चालणार, ते नाही चालणार पहा. चला ठीक आहे, आपण थांबूया इथं. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी दिलेली आहेत पहा. 12वी सायन्स इंग्लिश टाका, इंग्लिश, ठीक आहे, 12वी सायन्स इंग्लिश टाका, ठीक आहे. थांबूया आपण इथं. सर्वांना धन्यवाद, तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तर दिलेली आहेत पण ठीक आहे. तरी पण एखादा काय प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, शॉर्ट मधून मी सांगण्याचा पण प्रयत्न करेल. शॉर्ट आपण टाकतोय आणि त्यातून तुमचे पाच छोटे छोटे प्रश्नांची उत्तर मी देतोय.
1 ते 8 साठी सीट पेपर 1 असेल तर जमेल का? नाही, 1 ते 5 साठी. ग्रॅज्युएशनला आडनावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे, काही प्रॉब्लेम नाही अस्मिता मॅडम. टेट परीक्षेचा फॉर्म ओपन मधून भरलाय, तुम्हाला ओपन मधूनच राहायचंय आता. ठीक आहे, चला धन्यवाद सर्वांना. सर्वांना 9:30 वाजता भेटूया सीटेटच्या सेशनसाठी. 9:30ला सगळ्यांनी भेटा आणि व्हिडिओ पास शेअर करा.